अकोल्यात काल रात्री अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. शहरभर पाणीच पाणी साचल्यामुळे नागरिक हैराण झाले. उड्डाण पुलावरही डोंगरा एवढं पाणी साचून जलधारांनी खालून जाणाऱ्यांवर जलाभिषेकच केला. महानगरपालिकेच्या नियोजनावर पुन्हा प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. काल रात्री अकोला शहरात अचानक बरसलेल्या मुसळधार अवकाळी पावसाने शहर प्रशासनाची पुन्हा एकदा कसोटी पाहिली. शहरातील रस्ते, गल्लीबोळ, चौक आणि अगदी उड्डाणपूल सुद्धा जलमय झाल्याचं चित्र समोर आलं. कोट्यावधी रुपये खर्चून उभारण्यात आलेल्या उड्डाणपुलावर इतकं पाणी साचलं की जणू तो उड्डाणपूल नसून एखादं कृत्रिम सरोवरच तयार झालंय असं वाटलं होतं. या पाण्यामुळे वाहन चालकांना अत्यंत धोकादायक स्थितीतून मार्ग काढावा लागला. या पुलावरून वाहणारे पाणी थेट खालून जाणाऱ्या नागरिकांवर झराप्रमाणे कोसळत होता. हे दृश्य पाहताच पूल नव्हे जलाभिषेक यंत्रच असा उपरोधिक सूर जनतेत ऐकायला मिळाला. शहरात अनेक ठिकाणी पाणी तुंबल्यामुळे नागरिकांची गैरसोय झाली. दुकाने, घरांचे समोरचे भाग, रस्ते हे पाण्याने भरून गेले होते. काही ठिकाणी ड्रेनेज ओव्हरफ्लो झालं. या सर्व प्रकाराने महानगरपालिकेच्या पावसाळी तयारीचा फोलपणा नागरिकांमध्ये संतापाची लाट असून सोशल मीडियावरही यावर जोरदार प्रतिक्रिया उमटत आहेत. हा फक्त अवकाळी पाऊस आहे, खरी कसोटी तर पावसाळ्यात लागेल असं सांगत अनेकांनी प्रशासनाला प्रश्न विचारले आहेत. सध्या पावसाचा जोर ओसरला असला तरी या घटनेने आगामी पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाला धोक्याचा इशारा दिला आहे. नागरिकांना दरवेळीस नाविन्यपूर्ण जलप्रवास अनुभवावा लागू नये यासाठी तातडीने ठोस उपाययोजना करण्याची गरज आहे.